नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त परमेश्वर. हे बघा मित्रांनो, मी सकाळी सकाळी आलो आहे शेतामध्ये. शेतामध्ये आज चारीला पाणी आलं आहे आमच्या आणि चारीवरती मोटर टाकलेली आहे बघा. पाणी असं मस्तपैकी चालू आहे. हा आमचा ऊस कसा वाटतो मित्रांनो? खूपच मला माहिती नाही व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये आता सकाळी सकाळी तो चांगला दिसेल नाही दिसेल मित्रांनो, पण खूप मोठाला, खूप मस्त आणि खूप व्यवस्थित अशा प्रकारचा ऊस आहे मित्रांनो. मला व्हिडिओ बनायची सवय नाही मित्रांनो, त्याच्यामुळं माझ्या बोलण्यामध्ये आवाजामध्ये थोडा फरक येऊ शकतो. कदाचित थोडीशी मला माफी बी द्या. शेवटी नवीन आहे असं समजून सारा थोडं सांभाळून घ्या मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीची तुट्टी पद्धत आणि ते समोर बघा मित्रांनो आपलं पाणी चालू ऊसाच्या शेताला आहे का नाही मित्रांनो? सोपी पद्धत, किती मस्त आहे. पाण्याचा खळखळ आवाज. मित्रांनो, हा आहे आपल्या शेजाऱ्याचा टोमॅटोचा प्लॉट. खूप सुंदर अशा प्रकारचे टोमॅटो त्याला लागलेले आहेत मित्रांनो. आणि टोमॅटोला ऊन लागू नये म्हणून वरून त्यांनी असं काहीशी सावली केली मित्रांनो. कदाचित तुम्हाला दुरून दिसणार नाही, मी जरा थोडं तुम्हाला जवळून जाऊन दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारची त्यांनी सावली केलेली आहे आपल्या टोमॅटोसाठी. टोमॅटोला ऊन लागू नये, टोमॅटोचं फळ खराब होऊ नये म्हणून हा अशा प्रकारची त्यांनी हे अशा प्रकारचं कापड आहे मित्रांनो आणि अशा प्रकारची सावली केली त्यांनी. आणि खाली तुम्ही बघू शकताय मित्रांनो, टोमॅटोच्या खोडामध्ये किती मस्त प्रकारचे याला खूप सारे टमाटे लागले आहेत. टोमॅटो अगदी कच्चे हिरवे हिरवेच आहेत मित्रांनो, पण खूप अशा प्रकारचे. आणि वरतून त्याच्या अशी सावली आहे मित्रांनो, आवरण, जेणेकरून त्याला ऊन लागू नये. तुम्ही बघताच आहे मित्रांनो. आणि हा आपल्या शेजाऱ्याचा असा टोमॅटोचा मोठा प्लॉट आहे मित्रांनो, एक एकर. ही शेजारी आमच्या दुसऱ्या शेजाऱ्यांची मोसंबीची बाग मित्रांनो. तिला बी खूप सारी मोसंबी लागली मित्रांनो. कच्ची आहे, हिरवी आहे आणखी.